आपल्या न्यायासाठी व अखासाठी लढणारा एक मेव न्यूज चॅनल टॉप सोलापूर न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या पार्श्वभूमीवर गुरुवारी प्रभाग निहाय प्रारूप मतदार यादी प्रसिद्ध करण्यात आली मात्र यादी पाहताच नागरिक आणि राजकीय इच्छुक उमेदवारांमध्ये मोठी खळबळ उडाल्याचे चित्र आहे या यादीत अनेक मतदारांची नावे गडप करण्यात आली असून काही प्रभागातील मतदारांची नावे थेट दुसऱ्या प्रभागात हलवण्यात आल्याचे समोर आले प्रभाग क्रमांक बारा मधील त्यामुळे प्रभाग, प्रभाग बारा मधील उमेदवारांचे गणित बिघडले असून इच्छुक उमेदवार अभिषेक चिंता यांनी आयुक्तांकडे हरकत दाखल करण्याचे संकेत दिले आहेत नेमकी अशी चूक कशी झाली याची सखोल चौकशी व्हावी अशी मागणी त्यांनी केली दरम्यान प्रभाग क्रमांक अठरा मधील एका सोसायटीची संपूर्ण मतदार नावे यादीतून गायब झाल्याचे धक्कादायक वास्तवही समोर आले आहे या सोसायटीमध्ये तीनशे ते साडेतीनशे मतदार असून त्यांची नावे पूर्णपणे वगळण्यात आल्यामुळे स्थानिक नागरिकांमध्ये संताप पसरला आहे मतदार यादी पाहताना अनेक जणांनी यादी पाहिली आणि अक्षरशः डोळेच फिरले अशी प्रतिक्रिया व्यक्त केली महापालिकेच्या कार्यालयात ही मतदार यादी उपलब्ध करून देण्यात आली असून नागरिक आणि कार्यकर्ते मोठ्या प्रमाणावर आपली नावे तपासत आहेत मात्र वाढत चाललेल्या चुका आणि विसंगतीमुळे आगामी दिवसात आयुक्तांकडे प्रचंड प्रमाणात हरकती दाखल होणार असल्याचे बोलले जात आहे या गोंधळा सूत्रधार कोण आणि दुरुस्तीची प्रक्रिया कितपत पारदर्शक होणार याकडे शहराचे लक्ष लागले आहे नमस्कार मी नागेश माने प्रभाग क्रमांक अठरामधील इच्छुक उमेदवार मी आज या ठिकाणी प्रारूप मतदार यादी बघायला आलो असता या ठिकाणी महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनी किंवा निवडणूक निर्णय निवडणूक बी एल ओच्या अधिकाऱ्यांनी जो काही भोंगळ कारभार किंवा गोंधळ या यादीमध्ये केलेला आहे यादी तपासली असता आम्हाला असं निदर्शनास आलं की यामध्ये एक आख्खी सोसायटी गायब करण्यात आलेली आहे एक अख्खी सोसायटी म्हटल्याच्या नंतर आम्ही मी माझं नाव माझं ना, मित्राचं नाव शोधायला ना या ठिकाणी आलो की आमचे मित्र आहेत अंबरनाथ सकीनाथ सकीनार यांचं सकीना, सकीना, नाव आम्ही शोधत असताना नाव बघायला गेलो तर त्यांचे यादी क्रमांक शंभर यादी भाग शंभर आणि त्यांचा सिरियल नंबर तीनशे सहाशे अडुतीस हा नंबर शोधत असताना आम्हाला असं निदर्शनास आलं की या ठिकाणी पाचशे पाच या दिभाग हा शेवट आकडा यादी भाग क्रमांकामध्ये त्याच्यानंतर पुढचा आकडा हा आठशे त्र्याहत्तरचा येतो म्हणजे कमीत कमी, कमी तीनशे नावं या मतदार यादीतून गायब करण्यात आलेली आहेत हा या गायब करण्यामागे कोणाचा हात आहे याचा शोध या, या आयुक्तांनी निवडणूक धंदा दे अधिकाऱ्यांनी घ्यावा जेणेकरून निवडणूक ही निष्पक्षपणे पार पाडता यावी कोणावरही कुठल्याही प्रकारच्या संशयाची सोयी जाता कामा नये म्हणून आमचं निवडणूक आयोगाला एक विनंती असेल की आपण या ठिकाणी निवडणूक प्रक्रिया पार पाडत असताना नि निरपेक्षपणे आणि सापेक्षतेने स्वच्छता कुठल्याही प्रकारचा गोंधळ न करता ही निवडणूक प्रक्रिया पार पाडावी आणि जे कोणी या कार्याला कारणीभूत असतील त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात यावी अन्यथा आम्ही निवडणूक आयोगाला वरपर्यंत जाऊ की ही अख्खी सोसायटी घडप करण्यामध्ये कोणाचा हात आहे हे शोधून आयुक्तांनी काढावं नमस्कार अभिषेक चिंता आहे प्रभाग बाराच्या यादी पाहण्यासाठी पडताळणी करण्यासाठी आम्ही इथं आलो होतो तर आ, यादी बघतोय चार नंबर बुक म्हणून दिलं इथं प्रभाग बारा चार नंबर इथं यादी भाग क्रमांक यादी भाग क्रमांक एकशे चौतीस बालाजी उद्यान लगत दाजीपेठ व्यंकटेश झोपडपट्टी फलमारी झोपडपट्टी म्हणतात हे भागच येत आमच्या प्रभागात येत नाही आमच्या प्रभागाची बाँड्री आहे सत्तरपूट रोड त्याच्या खालचा भाग तेरा नंबर आणि नऊ नंबरचा आहे हा टोटल भाग नऊ नंबर प्रभागातला आहे हे पूर्ण एकशे चौतीस नंबर यादी बारा नंबर प्रभागात आलेले जे की नऊ नंबर मध्ये अपेक्षित आहे आता हे प्राथमिक आहे पहिल्या नजरमध्ये आम्हाला एवढं पूर्ण सापडलंय आता पूर्ण सगळ्या प्रभागाची यादी घेऊन एकदा आम्हाला छाननी करावंच लागेल हे महापालिकेचं कारभार कसा आहे आता एकदा पुन्हा एकदा आम्हाला सगळे पान एक एक पान छाडल्याशिवाय सांगता येत नाही त्याच्यात काय गोंधळ केलं सगळं एकदा बघावं लागेल काय हरकत हरकत तर शंभर टक्के घ्यावं लागेल जे मतदारच नाहीत जे प्रभागातले मतदारच नाहीत त्यांना कसं काय मतदानाचा अधिकार देऊ शकतो आपण